हा झाड आहे ना ह्याला ना कोंबडा बोलतात. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आहे गावी. गावी आहे तर आज आहे मकर संक्रांत. म्हणजे आमच्या गावी असं मस्त महिलांचा हळदी कुंकू असतं. तर मी खूप वर्षाने मी मुंबईला गेल्यानंतर पहिल्यांदाच गावी आहे हळदी कुंकवासाठी. तर मी आलेले कामासाठी, म्हणजे कंपाऊंड वगैरे साफ करण्यासाठी. तर आज हळदी कुंकू आहे, तर सगळ्या महिला वगैरे जातील, हळदी कुंकू करतील. तो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सकाळीसुद्धा मिटिंग होती आमची, तर सगळं मंदिर वगैरे धुवून आलो, अंगण वगैरे साफसफाई वगैरे केली. आणि आता 11 वाजता जायचं आहे. आता वाजले 11:30. तर आता मी निघाले मंदिरामध्ये हळदी कुंकूला. तर चला जाऊया. इकडे आहे अतीस. तू होतास काय कधी हळदी कुंकूला गावी?
नाही, अजून मला एकदा सुद्धा नाही.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा झालं.
तर चला जाऊया. चल मी जाते पुढे, तू ये.
मी येतो वाटून.
हा येत चल. मस्त असा गावचा नजारा बघा. मस्त गावाला वातावरणच वेगळं आहे इकडे बघा. लोकांचे घराबिरा चालू आहेत बांधायचे. इकडे अंगणवाडी, इकडे सकाळी स्वच्छ केलं, साफसफाई केली. बायका इकडे सगळे जमले. आणि गावाला ना इकडे आमच्या असा पावटा आहे बघा, मस्त पावटा बिवटा असा फुलला आहे सगळा. तर चला जाऊया इकडून. रस्ता आमचा हा गावचा मस्त. डायरेक्ट मंदिर आमचा वरती आहे तिकडं ते साईडला. चल बाय, काय सामान नाही जाते? हो जा. हो हो. काय ना झाली तयार? चला बाई, ताई तयार झाले आमच्या बघा. चला. मस्त गावचं वातावरण एकदम थंडगार असा. नाही ताई, गावाला थंडी आहे ना? हा झाड आहे ना ह्याला ना कोंबडा बोलतात. कोंबडा तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती. फुल येते ह्याला बघा. आमच्या वरती जायला देवळात ना अशा सगळ्या पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढायच्या आहेत ना, चढता चढता असं दम लागणार. तर चला आता आमच्या मंदिर. इकडे फुलझाडा आणि तिकडे आमचा चापा. त्या शिमग्याच्या वेळेला फुलं असतात ना त्याच्यावरती. तिकडे आमच्या श्री महामाईदेवीचं मंदिर आहे. चला इकडे आले म्हणा. इकडे श्री आमच्या महामाईदेवीचं मंदिर. इकडे आमच्या श्री ग्रामदैवत श्री महामाईदेवी मंदिर आहे पूर्ण. तर आम्ही आता थोडी रांगोळी घालून घेतो. विद्याने इकडे रांगोळी घालायला सुरुवात घेतलं नाही.
यंदा हळदी कुंकू आहे ना, तर आमच्याकडून हे असे बघा, हे भांडी बघा आणले, करंडे ना बघा. हे बघा, दरवर्षी काय ना काय असतं ना.
हो, दरवर्षी नवीन नवीन.
हा बघ, असे बघा, असे मस्त करंडे आणलेले आहेत. हे बघा, पहिल्या वर्षी आपली हे होता काय दुरड्यात, दुरड्यानंतर पली, काविलता, बालडी, सर्व जेवणाचीच भांडी ना. आणि आता हे आणलेलं आहे बघा. आणि इकडे आमच्या सर्व ट्रॉफ्या क्रिकेटवाल्या पोरांच्या, हे बघा पूर्ण ट्रॉफ्या अशा. हे बघा, त्यांना धुवून इकडे ठेवलेले आहे. इथं असतं तर अर्ध्या इथं असतं. तर पाहू शकता सगळ्या महिला अशा हळदी कुंकूला आलेल्या आहेत. हे बघा, आणि इकडं हां पाहू शकता मंडळी, इकडं असे तिळगुळ आणि हे ठेवलेले आहे.
आपल्या आंबवली महिला मंडळाचा हळदी कुंकू साजरा करतो. तसंच मी आता आपल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा यांना विनंती करते की त्यांनी खुर्चीत येऊन बसावे. नवीन वर्षात तुम्हाला सगळ्यांना भरभराटीचं जावं हीच मामादेवी चरणी प्रार्थना करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. ग्रुप ग्रामपंचायतच्या सदस्य सुरक्षा रटाटे यांचे सत्कार आरती आनंद रटाटे करते. आपल्या कार्यक्रमास वेळ देऊन आज आपल्या गावातील Kokanchi Anjali यांचे सत्कार मीनाली रटाटे या करते.
मंडळी, असा सगळ्यांचा सत्कार समारंभ होत आहे, चालू आहे. कार्यक्रमाला तर सुरुवात थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर इकडे सगळे मंडळी असे बसलेले आहे.
काळजी करू.
छान असे अष्टरची फुलं आहेत आणि इकडं तिळगुळ असे आणलेले आहेत आणि हा भांडा आणलेला आहे. हा बघा, भाजीचा भांडा आहे. दरवर्षी वेगवेगळं असतं. एवढे असे भरपूर भांडे आहेत. इकडे असं हळदी कुंकू चालू झालेलं आहे महिलांचं. अशा महिलांनी ना पूर्ण त्या भांड्यांवरतीच नावं टाकलेली आहेत आणि नावं टाकलेले ते वाचूनच देतात.
सपना संदीप रटाटे.
मामाची चरणी नाव घेते नाही. One bottle two glass, two bottle one glass, Rajendra Mandirao first class.
काले ना चाफा बोले ना, आनंदरावांचे नाव घेते, माझ्याशिवाय पानं सलेना.
वा वा वा, टाळ्या होत्या. हा.
आता सोन्याची सई नाव गौरव ठाकरे नाव घेताय जाण्याची बहीण.
वा वा, टाळ्या टाळ्या. इकडे फरसाण पण आलाय बघा, फरसाण, चहा, नाश्ता आणि इकडे चहा.
मामादेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, मामादेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, महेश रावांचे नाव घेते मला नाही आळस.
चांदीचे डबी, सोन्याची सई, किशन भरताना नाव घेतल्या संतोषची बहीण.
वा वा वा, मस्त मस्त. इकडे बघा चाय इथं मस्त गरमागरम, मस्त गावची चहा पियाला, मस्त कोरी चहा. चहा वगैरे पियाला, नाश्ता वगैरे केला आणि पुन्हा आता राहिलेल्या महिला नाव घेतात. तर चला नाव बघूया आता कुठून सुरुवात करतात त्या.
देवीला हार घालताय वाकून, अर्जुन भरताचं नाव घेताय सगळ्यांचा मान राखून.
वा वा वा, ऐका.
बटाट्याच्या भाजीत खोबरा टाकला किसून, बटाट्याच्या भाजीत खोबरा टाकला किसून, सुरेश भरतरांचं नाव घेताय मंदिरात बसून.
वा वा वा, लय भारी, जाम भारी.
स्टीलच्या ताटात संत्री आणि केळी, स्टीलच्या ताटात संत्री आणि केळी, सचिन पतीचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वा वा, लय भारी, लय भारी. म्हणजे नमस्कार केला या.
सोन्याचा मंगळसूत्राला हिरामणी जोडला आणि यशवंत भरतरांसाठी आई वडील सोडला.
वा वा, भारी भारी, टाळ्या टाळ्या टाळ्या. मामादेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, मामादेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, अल्लीरावांचे नाव घेते आज मकर संक्रांतीचा दिवस.
दातीवणी घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळे मणी.
बाई सुया घे ग दाबन घे,
बाई सुया घ्या ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे.
तुझ्या तानुल्या ग जिरबाळा, या पायात मनगटी वाळा, तो गोरा असो की काळा, दुष्ट मान्यांच्या गाया माळा.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळे मणी.
बाई
सुया घ्या ग दाबन घ्या, बाई सुया घ्या ग दाबन घ्या.
दाताच दातीवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या
चकण्या डोळ्यांच्या राधाबाई, तुम्हा जड शोभा देई. चकण्या डोळ्यांच्या राधाबाई, तुम्हा जड शोभा देई. आकुड केसांच्या मैनाबाई, तुम्ही केसाडू वापरा बाई. टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबण घे, बाई सुया घे ग दाबण घे. दाताचं दात बन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबण घ्या, बाई सुया घे ग दाबण घ्या. खाली बसाओ बाई साहेब जरा, डोकं खाजू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली कंच नाही नट करा. उवाची घ्या कुणी बारीकपणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घ्या ग दाबण घे, बाई सुया घे ग दाबण घे. दाताचं दात बन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबण घे, बाई सुया घे ग दाबण घे. जीव लावीत जसा सोन्याला, बाया जपाया काळ्या मण्याला. मग आऊक आपल्या धन्याला, काळी पोत गे बारा अण्याला. दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. सुया घ्या ग दाबण घ्या, सुया घ्या ग दाबण घ्या. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबण घे, बाई सुया घे ग दाबण घे, बाई सुया घे ग दाबण घे.
तर पाहू शकता मंडळी, यूट्यूबला हा गाजलेला गाणं आहे, सुया घे दाभण घाले, फेमस झालेला आहे. आणि तोच गाणं जिथं आईने गायलेला आहे आणि खरंच खूप छान आवाज आहे. असे आमच्या गावच्या महिला शेती काम करत आजचा हळदी कुंकूचा दिवस आहे आणि खरंच खूप छान गाणं गायला. तर आई, तुझा खऱ्यापासून मनापासून धन्यवाद.
बाय देव महामाई काली श्रीचा आत्माचा निवत क्षेत्रफळ वाढतो साखरचा सत्याचा देव बायमध्ये हळदी कुंकू समारंभ आहे. तर त्यामध्ये काही मुंबईकर मंडळीला, गावच्या मंडळीला कुठं त्रुटी रेटली तर त्यांना सर्वांना सुखाची बालसं म्हणा.
आणि अशीच मजा करून महिला पुरुष यांना.
तर अशा प्रकारे आमच्या देवीला नारळ दिलेला आहे आणि प्रसाद ठेवतात. प्रसाद इथं. अशा प्रकारे आमचा हळदी कुंकू आता समाप्त झालेला आहे. सगळ्या महिला आता सर्व हॉल वगैरे साफ करतात हे बघा. आणि
आज आपल्या इथे हळदी कुंकू समारंभ व्यवस्थित पार पडला आणि सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
टाळ्या वाजवा. पाहू शकता मंडळी, अशा प्रकारे आमचा हळदी कुंकू महिलांचा एकदम छान प्रकारे पार पडलेला आहे. आणि आज मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. आमच्या सगळ्या ह्या महिला ह्या, ह्या बघा. आणि जर ही आजची वेळ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ धन्यवाद. Bye bye. आणि तर बघा आमच्या किती आहेत हळदी कुंकूची भांडी. मुंबईला राहतात ना, त्यांची पण अर्धी आहेत. तर असा अंगण परिसर. आणि चला आता चालले घरी.